आज बदलापूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 2च्या सुमारास या रॅलीला सुरुवात झाली. बदलापूर गावातल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात शिवरायांना अभिवादन करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बदलापूर गाव, उल्हास नदी, रमेशवाडी, बॅरेज रोड, हेंद्रेपाडा, सानेवाडी, मांजर्ली, बेलवली, उड्डाणपूल, गांधी चौक, खरवई, शिरगाव, कात्रप या परिसरातून ही रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर कात्रप इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे नक्कीच निवडून येतील असा विश्वास यावेळी शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी व्यक्त केला. तर बदलापूर शहरात बाळ्यामामांना मोठा प्रतिसाद मिळत असून मतदार उत्साही आहेत. नक्की तुतारी वाजवणारा माणूस निवडून येईल अशी आशा समाजसेवक सुधीर म्हात्रे यांनी व्यक्त केली. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने 4 वाजता या रॅलीची सांगता करण्यात आली.
निश्चितपणे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हणजे सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांचा जो प्रचार आहे तो गेले 2 महिने अतिशय जोरात चालू आहे. आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी देखील आम्ही सिक्सर या ठिकाणी मारलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये उत्साह आहे. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीला लोक कंटाळलेले आहेत. महागाई असो, भ्रष्टाचार असो, बेरोजगारी असो, जातीपाती धर्मामध्ये वाद लावणं असो, या सगळ्याला कंटाळले, पक्ष फोडणं असो, अशा अनेक भूमिकेतून जनता भारतीय जनता पार्टीला कंटाळलेली असताना बाळ्यामामांच्या रूपाने एक धर्मवीर आणि खरोखर जनतेचं काम करणारा खऱ्या अर्थाचा एक उमेदवार या ठिकाणी बदलापूरकरांना मिळाला. बदलापूरकरांमध्ये आबालवृद्धामध्ये उत्साह आहे, तरुणांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. निश्चितपणे बाळ्यामामा हे सर्वाधिक आघाडी घेऊन भिवंडी लोकसभेचे खासदार होतील अशा प्रकारची खात्री आणि विश्वास या ठिकाणी मला वाटतो आणि तोच उत्साह तरुणांमध्ये या ठिकाणी दिसून येतोय, बदलापूर शहरात दिसून येतोय. त्यामुळे बाळ्यामामा खासदार झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी आपल्याला सांगेन.
बाळ्या मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नक्कीच आज तुम्ही पाहिलं असाल की मोठ्या संख्येने आपल्या बाईक रॅली तसेच फोर व्हीलर आणि इतर साधने असतील यांच्या माध्यमातून आम्ही प्रचंड मोठी अशी महाविकास आघाडीची रॅली काढण्यात आली आणि पूर्ण बदलापूरमध्ये आमची प्रचार रॅली झाली आणि तिला पूर्ण असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. याच माध्यमातून असं सांगण्यात येते की आपल्याला बदलापूरमध्ये पूर्ण वातावरण बदली झालेलं आहे आणि पूर्ण बदलापूर बाळ्यामामा बाळ्यामामा आणि महाविकास आघाडीचा तुतारी या निशाणीचा सगळीकडे जयजयकार होतोय आणि नक्कीच बाळ्यामामा साहेब हे प्रचंड मताने विजयी होतील आणि बदलापूरकर हे त्यांच्यावर प्रेम त्यांच्यावरती दाखवतील. जय हिंद, jaimaharashtra.
बाल्या मामाचा.